हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
नमस्कार, चाणक्य न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आज दोनशे पंचावन्न phaltan कोरेगाव विधानसभा मतदार अपक्ष उमेदवार गणेश नंदकुमार वाघमारे यांची आज आपण ओळख करून घेऊया.
नमस्कार सर्व फलटणकर युवक, माता भगिनी आणि फलटणकर मतदारांना सप्रेम नमस्कार. रामकृष्ण हरी. देशात भारी ऊस शेतकरी.
ठीक आहे, आपला एक थोडक्यात जरा परिचय द्या.
माझं नाव गणेश नंदकुमार वाघमारे. मी मूळ राहणार सासवड झंझने, तालुका phaltan, जिल्हा सातारा. माझं शिक्षण M S W, M B A आणि सेट क्वालिफाईड झालेलं आहे आणि गेले तेरा वर्षापासून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानं फुलेशाहू आंबेडकर चळवळीमध्ये सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. आणि सध्या दोनशे पंचावन्न phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मी अपक्ष एक तरुण, म्हणजे सगळ्या उमेदवारांमध्ये कमी वयाचा तरुण म्हणून, युवक म्हणून मी माझा फॉर्म भरला आणि मी आज बऱ्यापैकी गावांमध्ये पोहोचलो आहे phaltan तालुक्यातल्या मतदारसंघातल्या, आणि लोकांचा खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आत्ता सध्या प्रचारावरती जास्त फोकस देऊन आमचं काम सुरू आहे.
ठीक आहे, तुम्ही अपक्ष म्हणून उतरला आहात. तुम्ही कुठल्या पक्षाकडे मागणी केली होती का नाही ह्याच्या आधी कधी? मला तुमच्या कुठल्या तरी पक्ष मला तिकीट मिळावे, उमेदवारी मिळावी म्हणून असा?
हा महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे आणि इथली एक राजकीय संस्कृती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे यशवंतराव चव्हाणांपासून ते अगदी आत्ताच्या आपण पवारसाहेबांना आदर्श मानतो राजकारणातले, या सगळ्यांची संस्कृती ज्यांनी जपलेली आहे. पण मागच्या पाच वर्षामध्ये जनतेला कुठल्या पक्षावर विश्वास ठेवायचा आणि जनतेबरोबर आपण सगळे जनताच आहोत, त्याच्यामुळं मी कुठल्याच पक्षाकडे मागणी केली नाही. आमचं म्हणणं हेच होतं की आजच्या तरुणांनी विधायक मूल्यांचं, नैतिकतेचं राजकारण समजून घेऊन आणि देशाला ज्या राज्यानं दिशा दिली, कायम राजकारणात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात, तर त्या वैचारिक क्षेत्रात, तर त्या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि ज्या मातृभूमीतनं आपण येतो phaltan आणि सातारा जिल्ह्याच्या या कर्मभूमीतल्या तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आणि कुठल्याही पक्षाकडे मागणी केली नाही. कारण पक्षांची निष्ठा, पक्षांचं काय म्हणतो त्याला की स्थिरता कोणाचीच नाही. कधी कुठला पुढारी कुठल्या पक्षात जाईल आणि कुठला पहाटेचा शपथविधी करेल, त्यामुळे जनतेला विश्वास नाही, म्हणून आम्ही कुठल्याच पक्षाकडे मागणी केली नाही. जनता मायबाप हीच आमचा पक्ष, मतदार हाच माझा पक्ष.
तुमचा एक अपेक्षा अशी की स्थिर सरकार मिळावं राज्याला, ह्या स्थिर सरकार मिळालं तरच काय तर बाबा प्रगती होऊ शकते. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दोघांचे प्रश्न मूलभूत गरजा हे ते तेच प्रश्न मांडले जातात. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही आणि ह्याच्यापेक्षा तरुणांना वेगळा काय सल्ला द्याल?
मी तरुण मी तरुण आहे, माझे मित्रपरिवार गावागावात तरुण आहेत आणि गावागावातली परिस्थिती आपल्याला माहिती आहे की शिकलेला तरुण हा बहुतेक पुण्या मुंबईला नोकरीला जातोय गावागावातला. आज आपल्या phaltan कोरेगाव तालुक्यात हीच परिस्थिती आहे. आणि जो काही किंबहुना इथं थोडाफार शिल्लक आहे तो मग स्वतःचे काही शेतीचे व्यवसाय असेल किंवा इतर काय व्यवसाय असेल, त्याचे कामधंदे इथले असतील ते करतोय. पण रोजगाराची साधनं नाहीत. दोन हजार चौदाला कितीतरी करोड तरुणांना नोकऱ्या देणार असं एक आश्वासन होतं. प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाखाचं पॅकेज येईल, पंधरा लाख रुपये जमा होतील असं होतं. ठीक आहे, केंद्राचे आश्वासनं सोडून देऊ, ते काय जुमला होता नंतर सांगितलं त्यांनी. आत्ताच्या काळात मागच्या पाच वर्षात दोन सरकार बघितली या राज्यानं आणि इथल्या जनतेनं, आणि या दोन्ही सरकारांनी जनतेचा भ्रमनिरास केला. इथले उद्योग व्यवसाय गुजरातला गेले, इथल्या आया बहिणी सुरक्षित नाहीत या महाराष्ट्रामध्ये. म्हणजे हा महाराष्ट्र एकेकाळ जसं आपण युपी बिहारला म्हणायचो की युपी बिहार डेंजर आहे,
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं असं आहे की आपल्या महाराष्ट्रात शंभर टक्के बिहार झालेला आहे.
त्या दिशेनंच वाटचाल आहे ना. मागच्या अडीच वर्षातली तर शंभर टक्के. म्हणजे इथं धर्माचं धर्माची कट्टरता एवढी वाढवली गेली राजकारण्यांनी. हे बघा, राजकारण्यांसाठी धर्म संकटात असतो, तुमच्या माझ्या सामान्य नागरिकांसाठी पोटापाण्याचा प्रश्न महत्त्वाचा असतो, रोजगाराचा, शिक्षणाचा, आरोग्याचा प्रश्न महत्त्वाचा असतो. धर्म तुमचा माझा सगळा सुरक्षित आहे, आपले देव आपल्या घरात सुरक्षित आहे, कारण ती जबाबदारी भारतीय म्हणून, तो माझा धर्म म्हणून आपल्या सगळ्यांची आहे. पण विषय काय होतो, इलेक्शन आलं की मग असे काहीतरी वेगवेगळे इश्यू काढले जातात. आणि मग म्हणून मी म्हटलं की आपला राज्य हे सुसंस्कृत राज्य आहे, देशाला दिशा देणारं राज्य आहे. आणि इथं संत ज्ञानेश्वर तुकोबारायांसारखे महामानव झालेले आहेत, ज्यांनी या देशाला, या राज्याला खूप मोठा वैचारिक वारसा दिलेला आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती वेगळी आहे. आणि आत्ता जी काही राजकारण्यांनी सगळं त्याचं वाटोळं केलं आहे, वैचारिक वाटोळं केलेलं आहे आणि जाती जातीत जे भांडणं लावले, ही गावागावासाठी आणि त्या त्या मतदारसंघासाठी खूप भयानक आणि वेदनादायक आहे. आणि विकासाला कितीतरी मागं घेऊन जाणार आहेत, गावाच्या गावं विकासापासून मागं टाकणारी.
हे तुमच्या बोलण्यातनं असं निष्पन्न होत आहे की शाहू फुले आंबेडकरांची विचारधारणा राहिलीच नाही, हां, त्या गोष्टीला बगल दिली जात आहे, फक्त राजकारण एके राजकारणच होत आहे. ह्या गोष्टी तुम्ही सहमत आहात का?
अगदी शंभर टक्के. म्हणजे आता तुम्ही जो प्रश्न विचारला की यशवंतरावांचं राजकारण आणि फुले शाहू आंबेडकरांचा वैचारिक वारसा आपण जपणारे लोक आहोत. म्हणजे पुरोगामी राष्ट्राचा अर्थ काय, तर प्राग पुढे जाणारं, विचार करणारं, सत्सक विवेकबुद्धी जागृत ठेवणारं आणि पुढे जाणारं राज्य, विकासाच्या प्रक्रियेत पुढे जाणारं राज्य, विज्ञानवाद स्वीकारणारं राज्य. पण आज आपल्या राज्याची अवस्था काय आहे? इथलं कुठलेही बुवा बाबा बा बाहेरचे येतात आणि प्रवचनं देत बसतात आणि लोकांना एवढं म्हणजे अफूची गोळी दिल्यासारखं एवढं बिंबावून सोडतात की लोक पुढचा विचारच करत नाही. म्हणजे माझ्या रोजगाराचा प्रश्न काय आहे, माझ्या आरोग्याचा प्रश्न काय आहे, मला आज संध्याकाळी माझ्या घरची चूल पेटणार आहे का नाही, ह्या गोष्टीतनं सगळं वेगळं करून ठेवायचं आणि फक्त कुठल्या तरी एका अशा भावनिक विषयात गुंतवून ठेवायचं की लोकांनी सगळं सोडलं पाहिजे. तर मला असं वाटतं की
म्हणजे तुमचा विचार असा आहे, तुमचं मी लक्षात आलं माझ्या की साधारण चार वर्ष अकरा महिने तुमच्याकडे लक्ष द्यायचं नाही. बाराव्या महिन्यात तुम्हाला लोकांना काय लागतं तेच फक्त येतं आणि ते बोंबवायचं आणि त्याच्यामध्ये मतं घ्यायची तुमची. हां,
अशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे आणि जनता आणि तरुण वर्ग आता ह्या सगळ्या राजकारणाला आणि राजकारणामधल्या नाटकं करणाऱ्या नेत्यांना वैतागलेला आहे. आज गावागावात phaltan तालुक्यात आणि मतदारसंघात जर आपण बघितलं तर आता जे काही phaltan तालुक्यामध्ये phaltan तालुक्यामध्ये दोन उमेदवार उभे आहेत, ते एकाच पक्षाचे दोन तुकडे झाले, दोन भाग झाले, त्यांचेच उमेदवार उभे आहेत. आता गाव पातळीवर जर बघितलं तर त्यांच्याच दोन पार्ट्या, त्यांचेच ठेकेदार, त्यांचीच कामं आणि मग सामान्य जनता न कुणावर विश्वास ठेवायचा? ठेकेदार ग्रामपंचायतीला कामं येतात, तो त्यांचा ठेकेदार घेतो. म्हणजे सगळे हे ठरवून चाललेलं आहे आणि इथल्या तरुणांना रोजगार द्यायचा नाही. आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न इतका भयानक आहे या मतदारसंघामध्ये. प्राथमिक आरोग्य केंद्रात साधे सामान्य लोकांना आरोग्य व्यवस्था एवढी कोट्यवधी रुपये खर्च करते, किती प्राथमिक आरोग्य केंद्रात उपकेंद्रात चांगल्या सुविधा मिळतात मला सांगा. रस्त्यांची अवस्था एवढी की रस्ता बनवला तर सहा महिन्यात खड्डे पडतात मोठे मोठे. त्याच्यानंतर शिक्षण व्यवस्थेचे हजारो शाळा बंद करायला लागले, प्राथमिक जिल्हा परिषदेच्या शाळा. मला सांगा, आपल्यासारख्या सामान्य माणसांना खाजगी शाळेत गाव गावागावातला माणूस नाही टाकू शकत. म्हणजे आज गरिबांचे इतके हाल व्हायला लागले, मध्यमवर्गीयांचे, गरिबांचे, मध्यमवर्गीय शेतकऱ्यांचे, गरीब मराठ्यांचे, ओबीसींचे, दलित दलितांचे, मुस्लिमांचे, अल्पसंख्याकांचे, सगळ्यांचेच. गावामध्ये जेवढा अलुतेदार बलुतेदार युवक वर्ग आहे, समाज आहे, त्या सगळ्यांचे हाल सुरू आहेत. नेते खुशाल आहेत, नेते खूप मदमस्त आहेत, ठेकेदार मदमस्त आहेत, जनता बेहाल आहे. आणि आणि यातून जनतेला एक आश्वासक चेहरा पाहिजे, जनतेला काम करणारा माणूस पाहिजे, जो जनतेमध्ये राहून जनतेमध्ये काम करणारा आणि जनतेचे प्रश्न समजून घेऊन निर्णय घेणारा आणि धडाधड कामं करणारा, जनतेच्या विश्वासावरती सार्थ ठरणारा माणूस पाहिजे आणि निष्ठा ही जनतेबरोबर पाहिजे. मला निवडून दिलं की मी कुठल्या तरी मोठ्या नेत्याच्या मागं जाणार आणि मग काय जे करायचं ते करणार, ह्याला काही अर्थ नाही. जनतेनं मला निवडून दिले तर माझी जबाबदारी आहे, त्या जनतेचा मी सेवक आहे आणि मी जनतेचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझं काम असलं पाहिजे. आणि पाच वर्ष मी मतदारसंघात सक्रिय राहिलो पाहिजे. गाव टू गाव, घर टू घर, प्रत्येक ठिकाणी माझं जाणं येणं असलं पाहिजे आणि लोकांमध्ये मिसळणं ही माझी जबाबदारी असली पाहिजे.
तुमचा विषय असा आहे की राजकारण हे शंभर टक्के न करता शंभर टक्के समाजकारण झालं पाहिजे. आत्तापर्यंत राजकारण्यांनी सगळ्यांनी फक्त शंभर टक्के राजकारणच केलं आहे. हां, ह्या पुढचं तुमचं विजन नक्की काय असेल हे थोडक्यात आम्हाला सांगा.
माझं मी विजन मिशन एकच आहे की माझा phaltan तालुका आणि कोरेगावचा काही जो भाग आहे मतदारसंघातला, हा मतदारसंघ कायम पश्चिम भाग दुष्काळ म्हणून कायम त्याला हिनवलं गेलेलं आहे आणि इथल्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी त्या भागाला कायम दुष्काळी ठेवलेलं आहे. आत्ताच्या काळात थोडंफार पाण्याचं राजकारण करायचं म्हणून पाणी आलं हेही सगळ्यांना माहिती आहे. पण माझं विजन हे आहे की माझा पश्चिम भाग, ज्या भागातून मी येतो, म्हणजे अगदी शिखर शिंगणापूरपासूनचा पट्टा वरती घेतला तर आदरकी आणि वाठारपर्यंतचा पट्टा जो आहे, बा बा तिकडची बावीस एक गावं आहेत, ही सगळी गावं मला ओलिताखाली आणायची आहेत. प्रत्येक गावातल्या शेतामध्ये ऊस बागायती पट्टा आम्हाला करायचा आहे. त्याच्यासाठी प्रत्येक शेतामध्ये पाणी पाण्याची सोय सुविधा आपल्याला करायची आहे. जे आमचं हक्काचं पाणी पळवलं आहे ते आमच्या मतदारसंघात आणि पश्चिम भागात आलं पाहिजे, अशी माझी मागणी आहे, अशी माझी विजन आहे. दुसरं विजन आहे की या मतदारसंघात जर शेजारच्या मतदारसंघात औद्योगिक वसाहत खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलप होते, जेजुरीला होते, लोणंदला होते, तर माझ्या phaltanच्या मतदारसंघात इथल्या रो तरुणांना रोजगार मिळू शकत नाही, अशी काय वाईट दिवस आले. ज्यांना सत्ता दिली त्यांनी ते केलं नाही, म्हणून आमच्यासारख्या तरुण पोरांनी राजकारणात आलं पाहिजे आणि मतदारसंघामध्ये औद्योगिक वसाहत निर्माण झाली पाहिजे. पंचतारांकित औद्योगिक वसाहत निर्माण करून इथल्या भूमिपुत्रांना त्या वसाहतींमध्ये इंडस्ट्रियल एरियामध्ये खूप चांगल्या पगाराच्या आणि सुरक्षित नोकऱ्या मिळतील, याच्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. आरोग्य सुविधा आहे, शिक्षण व्यवस्था आहे, पायाभूत सुविधा आहेत, शेतीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, हे सगळे मूलभूत प्रश्न जे आहेत ग्रामीण आणि शहरी भागाचे, ते आपल्याला त्याच्यावरती जास्तीत जास्त काम करायचं आहे. पायाभूत सुविधांचा विकास करायचा आहे, पण तो दर्जेदार भ्रष्टाचारमुक्त विकास आपल्याला करायचा आहे आणि लोकांमधून आपल्याला लोकांचं राज्य चालवायचं आहे, म्हणून आमची उमेदवारी आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदारांना तुमचे महत्त्वाचे आव्हान काय असणार आहे?
माझा phaltan आणि कोरेगाव मतदारसंघ जो आहे, ज्यामध्ये दोनशे पंचावन्न phaltan कोरेगाव मतदारसंघात मी उभा आहे आणि मी अपक्ष उभा आहे. एक तरुण उच्च शिक्षित तरुण म्हणून मी तुमच्यासमोर पर्याय दिलेला आहे, कारण मी आता गावागावात फिरत असताना बघतोय लोकांमध्ये बरीच निराशा आहे. पंधरा वर्षात काम झालं नाही, मागच्या पाच वर्षात आमदारच गावात आले नाहीत, वस्तीत आले नाहीत, कामं झाले नाहीत, असे बरेच गोष्टी आहेत. आणि दुसऱ्या बाजूला जे प्रस्थापित पक्षाचे उमेदवार आहेत त्यांच्याबाबत लोकांमध्ये तसं म्हणावं असं काय हे नाही. माझं म्हणणं हे आहे की मी गरीब कुटुंबातून आहे, मध्यमवर्गीय सामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता, एक युवक, उच्च शिक्षित युवक आपल्यासमोर पर्याय दिला आहे. माझ्याकडे आर्थिक ताकद खूप नाही सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासारखी, पण या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचतोय. माझी विनंती एकच आहे की तुम्हाला पर्याय पाहिजे, मी पर्याय दिला आहे मित्रांनो. आपल्याला रोजगार पाहिजे, चांगल्या सुविधा पाहिजेत, कामं करायचे आहेत विकासाची. आपल्या मतदारसंघाने आपली गावाच्या गावं विकासाच्या प्रक्रियेत आणायचे आहेत. जी खीळ लागली विकासाला ती घालवायची, आळसपणा घालवायचा आणि नव्या उत्साहानं, नव्या ऊर्जेनं, जोमानं आपल्याला कामाला लागायचं आहे. पुढचा काळ आपल्या सगळ्यांचा आहे. फक्त एक आहे, आपल्या भागातला ऊस शेतकरी हे माझं चिन्ह आहे आणि क्रमांक अकरा ऊस शेतकरी गणेश नंदकुमार वाघमारे, क्रमांक अकरा ऊस शेतकरी या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि आपल्या या मित्राला, आपल्या या तालुक्याच्या मतदारसंघाच्या उच्च शिक्षित भूमिपुत्राला आपण सगळ्यांनी भरघोस मतांनी विजयी करा, एवढीच एक नम्र विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आणि विजय आपल्या सगळ्या युवकांचा निश्चित होणार आहे, कारण युवक युवकाला स्वप्न आहेत, विजन आहे आणि गावागावात आता परिवर्तनाची लाट आहे. फक्त तुम्ही योग्य निर्णय घ्या आणि वीस तारखेला, बुधवारी वीस तारखेला मतदान देताना अकरा नंबरचं अनुक्रमांक बघा, गणेश नंदकुमार वाघमारे हे नाव बघा आणि ऊस शेतकरी ऊस शेतकरी चिन्हासमोरचं बटन दाबा आणि आपल्या या भावाला, आपल्या या सहकार्याला, आपल्या या भूमिपुत्राला भरघोस मतांनी विजय करा, एवढीच एक विनंती करतो. Thank you.
धन्यवाद साहेब.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.